नमस्कार मंडळी, तर आज आपण जगातील अगदी सोपी अशी आमटी बनवणार आहोत आणि ही आमटी साधी सोपी घरातल्या साहित्यात आणि अगदी चविष्ट अशी तयार होते. तर तुम्ही ही रेसिपी बघितल्यावर ही आमटी नक्कीच ट्राय करणार. तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तवा तपायला ठेवून त्यामध्ये एक वाटी खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे आणि अगदी व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त लालसरही नाही करायचा आणि खूप कच्चाही नाही ठेवायचा. तर भाजलेला खोबऱ्याचा किस मी ताटामध्ये काढून घेतला आहे आणि त्यानंतर इथे आता शेंगदाणेही अगदी व्यवस्थित भाजून त्यांची साल काढून घेतली आहे. खोबरं आणि शेंगदाणे अगदी व्यवस्थित असे गार झालेत. तर एका साईडला मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यात 2 वाटी भाजलेले शेंगदाणे साल काढून टाकून घेतले आणि अर्धी वाटी शेंगदाणे बाजूला काढून ते वाटीनेच अशा प्रकारे क्रश करून घ्यायचे आहेत. तर इथे आता अर्धी वाटी शेंगदाणे मी क्रश करून घेतलेत आणि त्यानंतर 2 वाटी शेंगदाणे अगदी जाडसर असे बारीक वाटून घ्यायचे, जास्त बारीक वाटण नाही करायचं. तर खोबऱ्याचं वाटणही करून घ्यायचं आहे आता. तर इथे आता मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेलं सुकं खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता त्यामध्ये थोडासा दालचिनीचा तुकडा आणि 2 हिरवी वेलची टाकून घ्यायची आहे. यामुळे भाजीला खूप छान चव येते. तुमच्याकडे वेलची असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही. आणि अगदी व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. तोपर्यंत एका साईडला आता कढई तापायला ठेवून 2 मीडियम आकाराचे कांदे अशा प्रकारे उभे कापून घेतलेत, ते कांदे टाकून घेतले, थोडंसं तेल टाकलं आहे आणि हे कांदे रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यातच मी थोडासा आल्याचा तुकडा, 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत. कांदे थोडेसे परतून झालेत. त्यानंतर त्याच्यातच मी थोडीशी कोथिंबीरही धुवून हातानेच बारीक करून टाकून घेतली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात कांद्यांचा रंग भरपूर बदललेला आहे. इतपत आपल्याला कांदे भाजून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात हे मिश्रण वाटून घ्यायचं. त्याच्यातच थोडंसं जिरं टाकून घेतलं आहे आणि वाटण करून घेतलं आहे. तर एका साईडला आता कढईत तेल टाकून घेतलं आहे, 2 ते 2.5 पळी. या भाजीला तेल थोडं एक्स्ट्रा वापरा, जेणेकरून भाजी अगदी चमचमीत येईल. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे आणि इथे आता कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीरचं जे वाटण करून घेतलं आहे ते टाकून घेतलं. हे वाटण अगदी छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर इकडे टोमॅटो बारीक कापून घेतलेत, खोबऱ्याचं वाटण तयार आहे, क्रश केलेले शेंगदाणे आणि शेंगदाण्याचा कूटही तयार आहे. तर इथे आता हे वाटण अगदी छान असं परतून झालं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकलं आहे आणि 1 ते 1.5 चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे. तुम्ही हवं तर कांदा लसूण मसालाही वापरू शकतात.
तर मसाले टाकून अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि आता खोबऱ्याचं वाटण टाकून घ्यायचं आहे. खोबरं ऑलरेडी भाजलेलं असल्यामुळे खूप परतवायची गरज नाही, अगदी अर्धा ते 1 मिनिट परतून घ्यायचं. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. एकदमच नाही टाकायचं आपल्याला, थोडं थोडं टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर इथे आता शेंगदाण्याचं कूट टाकून 1.5 ते 2 मिनिट मी अगदी व्यवस्थित परतून घेतलं आहे. त्यानंतर क्रश करून घेतलेले शेंगदाणेही टाकून घ्यायचे, तेही थोडेसे परतून घ्यायचे. आणि इथे आता 2 मीडियम आकाराचे टोमॅटो मी बारीक कापून घेतलेले होते, ते बारीक कापलेले टोमॅटोही टाकून घेतले. अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या स्टेजला आता भाजीच्या अंदाजानुसार चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यावर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर अगदी अर्धा कप कडकडीत गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर गरम पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटानंतर झाकण काढून सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो शिजायला सुरुवात झाली आहे. टोमॅटो आपल्याला अगदी व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे. मी परत 2 ते 3 मिनिट झाकण ठेवलं आहे. तर इथे आता झाकण काढून तुम्ही बघू शकतात अगदी छान असं तेल सुटायला सुरुवात झाली आहे. टोमॅटोही अगदी छान असा शिजलेला आहे. चमच्याने थोडासा स्मॅश करून घ्यायचा आहे. आणि आता 1.5 ते 2 ग्लास अगदी कडकडीत केलेलं गरम पाणी टाकायचं आहे. गार पाण्याचा वापर आपल्याला नाही करायचा, गरम पाणीच टाकायचं आहे. तर गरम पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. पाण्याचा वापर तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. तुम्हाला आमटी कितपत पातळ किंवा कितपत घट्टसर पाहिजे. तर ही आमटी आता 5 ते 7 मिनिट अगदी छान अशी उकळवून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर अर्धवट झाकणही ठेवू शकतात. आमटी अगदी छान अशी उकळायला सुरुवात झाली आहे. व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घेतली आहे मी. तर इथे आता आमटी उकळून 5 ते 7 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आमटीचा रंग अगदी छान असा आलेला आहे, तरीही खूप मस्त आली आहे. तर इथे आता मी गॅस बंद केला आहे. तर अशा प्रकारे अगदी छान चमचमीत, झणझणीत आणि तर्रीदार अशी शेंगदाण्याची आमटी तयार झाली आहे. तर ही आमटी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जगातील अगदी सोपी अशी ही आमटी आहे. खूप महागातलं साहित्य लागतं असं काही नाही, सर्व वस्तू आपल्या घरातल्याच आहेत. आणि ही आमटी भातासोबत तर तुम्ही एकदा खाऊनच बघा, खूप छान लागते. आयुष्यभर या आमटीची चव तुम्ही विसरणार नाही. आणि ही आमटी तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकतात, भाकरीसोबतही अप्रतिम टेस्ट लागते, चपातीसोबतही खाऊ शकतात. तर एकदा नक्की ट्राय करा. तर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा.